Women's Day Special, BJP सरकारनेच म्हणजेच मोदी सरकारने आता महिलांसाठी 100 रुपयेने एलपीजी गॅस स्वस्त केलेला आहे, अशी बातमी ऐकण्यास मिळत आहे. मोदी सरकारने स्त्रियांसाठी एलपीजी गॅस 100 रुपयांनी स्वस्त केले आहे, असे सांगितले जात आहे. महिला दिवसासाठी ही मोदी सरकारकडून एक भेटवस्तू आहे, असे सांगण्यात येत आहे. 8 मार्चपासून एलपीजी गॅस 100 रुपयांनी स्वस्त केले जाणार आहे. मोदी सरकारने हे ट्विटर पोस्टच्या माध्यमातून सांगितले आहे. याआधी मोदी सरकारने कॅबिनेट उज्ज्वला योजना अंतर्गत एलपीजी सिलेंडरमध्ये सबसिडी दिली होती. ट्विटरवर पोस्ट करताना मोदी म्हणाले की महिला दिवसानिमित्त महिलांसाठी दिलेली ही खास भेटवस्तू आहे. यामुळे नारी शक्तीचे जीवन थोडेसे सोपे होणार आहे आणि करोडो कुटुंबावर असलेला आर्थिक तणाव कमी होणार आहे. तसेच हे एक पाऊल पर्यावरणाच्या संरक्षणासाठी देखील मदतगार असेल, असे मोदींनी ट्विटच्या माध्यमातून सांगितले आहे.